नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडखे. तुम्ही पाहता चॅनल कृषीतंत्र. कृषीतंत्राच्या कृषी सल्ला या आपल्या कार्यक्रमामध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतामध्ये आज रोजी हरभरा हे पीक आहे आणि हरभरा पीक असताना मोठी समस्या म्हणजे काय, मागे गेल्या 2 ते 4 दिवसामध्ये ढगाळ वातावरण असल्यानंतर आज रोजी आपण आपल्या हरभरा पिकाची पाहणी केली असता आपल्याला हरभरा या पिकामध्ये मित्रांनो आळी आणि विविध कीटकांचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. ढगाळ वातावरण असताना अळ्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर वाढतो आणि आताही काही भागांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळते. तेव्हा मित्रांनो, आपण लवकरात लवकर ही फवारणी घेणं अनिवार्य आहे. ही फवारणी घेतली असता तुम्हाला 15 ते 18 दिवसापर्यंत अळ्या तसेच विविध कीटकापासून संरक्षण मिळते. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्हाला इमामेक्टिन बेन्झॉइट हा घटक असलेलं कोणतंही प्रोडक्ट आणून त्याची फवारणी करता येईल. तुमच्या परिचयाचं असलेलं मिसाईल आणि प्रोक्लेन हे जे आहे हे मार्केटमध्ये मिळते. याची फवारणी आपण जर या वेळेला घेतली तर आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळेल. मिसाईल किंवा प्रोक्लेन आणून याची फवारणी आपण करत असाल तर 7 ग्रॅम प्रति 15 लिटर पंप असे याचा आपण डोस घ्यायचा आहे. यासोबत तुम्ही कोणतंही टॉनिक मिक्स करू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे हे टॉनिक कोणी घ्यायचं आहे, ज्याचं ऑलरेडी घाटी अवस्थेमध्ये जर हरभरा पीक असेल तर त्यांना हे टॉनिक घ्यायची आवश्यकता नाही. पण जर तुमचं फुल किंवा कळ्या अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही यामध्ये टॉनिक ॲड करू शकता. सोबतच यामध्ये तुम्ही एक बुरशीनाशक देखील घ्या. त्यामुळे कसं होईल की बुरशीमुळे जे काही फुलगळ होत असेल तर ती होणार नाही. बुरशीजन्य रोगापासून तुमच्या हरभरा पिकाचे रक्षण होईल. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि अशीच नवनवीन माहिती तुम्हाला यापुढे पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.